Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
CHATRAPATI SAMBHAJI NAGAR मध्ये ऊसतोड कामगारांना बेदम मारहाण, पाचोड पोलिसांत गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये नांदर येथे ऊसतोडी करणाऱ्या कामगारांना बेदम मारहाण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की फिर्यादी रणजित नामदेव ससाने, वय वर्ष 28, राहणार लिमगाव यानं संशयित आरोपी पिंटू उर्फ आप्पासाहेब साळुंखे या दोघांमध्ये साखर कारखान्यावर करार करून ट्रॅक्टर उसावर लावले असल्याचा करार झाला होता. मात्र काही कारणावरून संशयित आरोपी यानं रणजित ससाने यास जातीवाचक शिवीगाळ केली असून लाकडी दांडक्यानं व फायरच्या काठीनं मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. यासोबतच त्याच्यासोबत असलेल्या काही इतर साथीदारांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली व त्यांना एका रूममध्ये डांबून ठेवले, तसेच मारहाण केल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल केला. फिर्यादी रणजित नामदेव ससाने यानं 23 नोव्हेंबर 2024 रोजी संशयित आरोपी व त्याच्या साथीदारांची पाचोड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केल्यानं पोलिसांनी या संशयित आरोपींना फिर्यादी यांच्या तक्रारीवरून ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांचा तपास सुरू आहे. प्रतिनिधी दिलीप जोशींसह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, Chhatrapati Sambhajinagar.